नमस्कार, आपण पाहत आहात Garudzep News. Sambhajinagar जिल्ह्यातील नागरिक सुविधांपासून वंचित असलेल्या सोयगाव तालुक्यात आमखेडा शिवारात देशी गोवंश संगोपनासाठी क्रांती जनहित बहुउद्देशीय विकास संस्था संचलित अंजनाई गोशाळा असून ही गोशाळा आज परिसरातील एक आदर्श ठरत आहे. विशेष म्हणजे या गोशाळेचे संस्थापक अध्यक्ष हे 90% दोन्ही पायाने दिव्यांग असूनही त्यांनी देशी गोवंश संवर्धनाची जबाबदारी समर्थपणे उचलली आहे. सध्या गोशाळेत एकूण 92 देशी गोवंशाचे संगोपन सुयोग्य आणि स्वच्छ पद्धतीने केले जात आहे. अनेक अडचणी व आर्थिक संकटांचा सामना करून उभी करण्यात आलेली ही गोशाळा आज ग्रामीण भागातील समाजसेवेचे केंद्रबिंदू बनले आहे. गोवंश संवर्धनाबरोबरच या ठिकाणी गोमूत्र, शेणखत यासारख्या नैसर्गिक उत्पादनांद्वारे शेतीपूरक उपक्रमही सुरू करण्याचा गोशाळा व्यवस्थापनाचा मानस आहे. या समाजहिताच्या कार्यात सहभागी होण्यासाठी व गोवंश संवर्धनासाठी दानदात्यांनी मदतीचा हात पुढे करावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष यांनी केले आहे. दात्यांनी आपले हात दिल्यास आपण अधिक प्रभावीपणे गोसेवा घडवून आणू असे त्यांनी सांगितले.
संदीप भाऊ इंगळे हे 90% अपंग असून सुद्धा गोशाळा चालवतात. त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. अंजनाबाई गोशाळा. सर, आपण 90% अपंग आहात का?
हो.
बरं, काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहेत, त्याच्यातून मी थोडक्यात माहिती द्या. गोशाळेची संकल्पना कशी सुचली?
आम्ही गावामध्ये राहत असताना माझं पायगन हॉस्पिटल समोर ऑफिस आहे. मी पत्रकारिताही करतो आणि त्या ठिकाणी असताना एक गाय आजारी पडलेली होती आणि ते आजारी पडलेली गाय ही कुठंच न्यायची बा, कारण तिच्या मालकाचाही शोध लागत नव्हता. मग त्यावेळेस विचार केला की आपणही आपल्या परिसरामध्ये कुठंतरी गोशाळा सुरुवात करावी.
ती अंमलात आणताना काय काय अडचणी आल्या?
अडचणी तशा खूप आल्यात, कारण की ग्रामीण भागामधून असताना शहरामध्ये रजिस्ट्रेशनसाठी जाणे, संस्था नोंदणी करण्यासाठी मार्गदर्शन ह्या गोष्टींची खूप अडचणी आल्या. परंतु जिल्ह्यापासून आम्ही 125 किलोमीटर असताना सुद्धा आम्हाला काही मित्रपरिवाराचे सहकार्य लाभले आणि आम्ही 2021 साली आमची संस्था रजिस्ट्रेशन केली.
शासनाकडून अनुदान कशा स्वरूपात मिळते?
आता सध्या तरी अनुदानात पाहिजे ते मिळत नाहीये, परंतु शासनाने जी परिपोषण योजना काढलेली आहे ती आमच्या गोशाळेसाठी खूप फायद्याची आहे. परंतु शासनाकडेच आता निधी उपलब्ध नसल्याने अनेक महिन्यांचा आमचा निधी हा शासनाकडे रखडलेला आहे.
इतक्या गोवंश संगोपनसाठी दिवसाला अंदाजे किती खर्च येतो?
तसं म्हटलं तर दिवसाला साधारणतः आज रोजी माझ्याकडं 90 ते 92 गोवंश आहेत, सर्व लहान मोठे, आणि यांच्या संगोपनसाठी साधारणतः पर दिवसाला मला 8-9 हजार रुपये खर्च येत असतो.
दानदात्यांकडून मदत मिळते का?
सध्या तरी दानदात्यांकडनं काय झालं आहे की लोकांमध्ये एक गैरसमज निर्माण झालेला आहे की गोशाळांना खूप मोठ्या प्रमाणात शासन मदत करतं, असा लोकांना एक गैरसमज झालेला आहे. परंतु वास्तविकता अशी आहे की शासनाकडेच आता मुबलक असा पैसा नसल्यामुळे दानदातेही मदत करत नाही आणि शासनाकडनंही आम्हाला योग्य ती मदत नाहीये.
महसूल विभाग यांच्याकडून अतिवृष्टीच्या काळात चाऱ्याची उपलब्धता करून दिली का?
नाही. या संदर्भामध्ये आम्ही अनेक वेळा तहसीलदार साहेबांशी पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु तहसीलदार साहेबांना ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात भेटलो त्यावेळेस त्यांनी देखील समाधानकारक असं उत्तर दिलेलं नाही. अद्यापर्यंत आपल्याला महसूल विभागाकडनं कोणतीही मदत मिळालेली नाही.
शासनाकडे आपण नोंदणी केलेली आहे का?
हो, आमच्याकडं धर्मादाय आयुक्त सर्टिफिकेट आहे. त्यानंतर आम्ही गोसेवा आयोगाकडेही नोंदणी केलेली आहे. ATG, 2LE, CSR हे सर्व प्रमाणपत्र आमच्याकडं उपलब्ध आहेत.